भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीची बैठक 31 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता डॉक्टर आंबेडकर हायस्कूल इथं होणार आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती उत्सव समिती महामंडळाच्या वतीनं रविवार दिनांक 31 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता बोलावण्यात आलेल्या बैठकीला सोलापूर शहर परिसरातील सर्व मंडळांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या विश्वस्तांनी केलं. पूर्वी बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात येत होती, आता कंटेनर आले आहेत. हलग्या बँडच्या ऐवजी आता अगदी डॉल्बी लावली जाते. वाद्यासंबंधीचे नियम कायदे कार्यकर्त्यांनी आवर्जून पाळावेत. उभं आयुष्य थोड्याशा अतिउत्साहामुळे उद्ध्वस्त होतं, ते होऊ देऊ नये असं आवाहन विश्वस्त सुभानजी बनसोडे यांनी केलं.
तरुणावर कायदेशीर कारवाई न होता त्याचं आयुष्य बर्बाद होऊ नये ही आम्ही उद्याच्या बैठकीमध्ये प्रामाणिकपणानं सर्व कार्यकर्त्याला सांगणार आहोत. आणि ज्याला जास्तच हौस आहे तर पुढची खबरदारी त्यांनी स्वतः घ्यावी ही आमची अपेक्षा आहे. जो खर्च होईल आवाढव्य तो कमी करून जी काही मंडळ गरीब विद्यार्थ्यांना, गरीब फॅमिलीला मदत करतात, काही मंडळं वेगवेगळ्या ह्याच्यातून त्याचा प्रचार करतात, त्यांना सहकार्य करा फालतू खर्च करण्यापेक्षा, कारण त्या मंडळाचंही नाव होईल आणि लोकांना मदत केली याचीही आपल्याला भावना हे सांभाळता येतील, ही आमची अपेक्षा आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव मंडळाची प्रतिष्ठा राखावी, कोणालाही जबरदस्ती करून कोणीही वर्गणी मागू नये, प्रेमापोटी जी वर्गणी देतील ती घ्यावी असं आवाहन राहुल सरवदे यांनी केलं.
मी आपल्या माध्यमातून सच्च्या भीम सैनिकांना नम्र सूचना करतो की पावती फाडताना कुणावर फोर्स करू नका. प्रेमापोटी देत असेल तर घ्या आणि प्रेमापोटी पैसे दिल्यानंतर सुद्धा काही लोकांनी जर चुकीची खंडणीची केस करण्याचा प्रयत्न केला तर त्या पोलीस अधिकाऱ्याला आधी विचारा ठणकावून की निवडणुकीच्या नावाखाली सत्ताधारी पक्षाने 6,000 करोडची पावती फाडली, त्याच्यावर आधी खंडणीचा दाखला कर आणि मग भीम सैनिकावर कर, असं आम्ही आवाहन आपल्या माध्यमातून छोट्या छोट्या जयंती उत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना करत आहे.
या पत्रकार परिषदेला विद्यमान पदाधिकारी शिवम सोनकांबळे, प्रवीण कांबळे, अंकुश मडिखांबे, रवी कदम यांच्यासह मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.